स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
रायगड जिल्ह्यात मागील 24 तासात झालेल्या पावसाची नोंद समोर आली आहे. तर सध्या रायगड जिल्ह्यात पावसाची परिस्थिती ही सर्वसामान्य असल्याचं जिल्हा विभागाकडून सांगण्यात आलंय. दरम्यान रायगड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे 11 घरांचं नुकसान झालंय, तर जनावरांचे आणि कोंबड्यांची यात हानी झाली आहे. जिल्ह्यात सध्या वाहतूक व्यवस्था सुरळीत सुरू असून आपत्कालीन यंत्रणा तत्पर असली तरी नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याची गरज असल्याचं सांगण्यात आलंय. रायगड जिल्ह्यातील तालुक्यात झालेली पावसाची नोंद ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. म्हसळा तालुक्यात 227 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर मुरुड तालुक्यात 215 मिलीमीटर, अलिबाग तालुक्यात 180 मिलीमीटर, तळा तालुक्यात 167 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. उरण तालुक्यात 150 मिलीमीटर तर रोहा तालुक्यात 115 मिलीमीटर, खालापूर तालुक्यात 91 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. सध्या जिल्ह्यात तुरळक प्रमाणात पाऊस सुरू आहे. रायगड जिल्ह्यातील आतापर्यंत सर्व नद्यांची पाणी पातळी ही इशारा पातळीपेक्षा कमी असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान जिल्हा पोलीस नियंत्रण कक्षाच्या माहितीप्रमाणे कोणत्याही आपत्तीजनक घटनेची नोंद नसून जिल्ह्यातील प्रमुख रस्ते आणि रेल्वे वाहतूक सुरळीत सुरू आहे. रायगड जिल्ह्यातील सर्व शाळांना आज दिनांक 9 जुलै 2024 रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे मागील 24 तासात 13 कच्च्या घरांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात आलंय. यामध्ये अंशतः 11 पक्क्या घरांचं नुकसान झालंय, तर अंशतः एका कच्च्या घराचं पूर्णतः नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. तसंच 8 जनावरांच्या गोठ्यांचं नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांच्याकडून देण्यात आले असून कार्यवाही सुरू आहे. अतिवृष्टीमुळे 3 मोठी जनावरं, 2 शेळ्या आणि 25 कोंबड्या इतक्या पशुधनाची हानी झाली असल्याचं समोर आलंय. जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आणि शासकीय यंत्रणांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तसंच आपदा मित्र, स्वयंसेवी संस्थांचे स्वयंसेवक आणि NDRFची टीम तत्पर आहे. सध्या पावसाचे प्रमाण कमी झाले असून परिस्थिती सर्वसामान्य असून नियंत्रणात असल्याचं जिल्ह्याकडून सांगण्यात आलंय. दरम्यान नागरिकांनी सतर्क राहण्याचं देखील सूचित करण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.